मेरा रायबरेली से और वायनाड से इमोशनल कनेक्शन है पिछले पाँच सालों में मैं वायनाड का एमपी था और वायनाड के सब लोगों ने हर पार्टी के लोगों ने प्यार दिया तो उसके लिए मैं दिल से धन्यवाद करता हूं और पूरी ज़िंदगी उसको याद रखूंगा प्रियंका वायनाड से चुनाव लड़ेगी मगर मैं भी पीरियोडिकली वायनाड जाऊंगा और जो वायदे हमने वायनाड को किए थे उनको हम पूरा करेंगे रायबरेली का पुराना रिश्ता है काफ़ी खुशी हो रही है कि मैं उनको फिर से रिप्रेजेंट करूंगा आ, मगर आसान निर्णय नहीं था मुश्किल निर्णय था क्योंकि जुडाव दोनों के साथ है। नमस्कार काय बोलू मी तुमच्या सर्वांशी मला कळत नाही मी आव्हान केले पण माझं आव्हान तुमच्या दुःखाच्या तुमच्या नैराश्याच्या पलीकडे त्याचा आवाज पोचत नाही की काय असं मला वाटतंय गेल्या काही दिवसात ज्या तरुणांनी आत्महत्या केल्या ना त्या आत्महत्येने मी जेवढी खचले तेवढं कदाचित कोणी खचलं नसेल मी अहमदपूरमधल्या त्या तरुणाच्या आईला बोलली त्या दिवशी घटना घडली ती माऊली मला म्हणते ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याचा तुमच्यावर खूप जीव होता अरे इतकं प्रेम ह्याला शब्द मला सापडत नाही आहे कदाचित त्याला अघोरी प्रेम म्हणतात ते तुम्ही माझ्यावर करताय प्रत्येक क्षणी एक एक कर्ज माझ्यावर चढवताय तुम्ही मला पाहिलंय गेल्या वीस बावीस वर्ष मुंडे साहेबांसारख्या पहाडासारख्या नेत्याला मी पाहिलेलं आहे भावनिक होताना खचताना मी त्यांना आधार दिला आधार दिला म्हणजे मी एवढी मोठी नाही की त्यांना आधार दिला पण मी आधार द्यायचा भाव आणला कारण माझ्या बापाला वाटू नये की मला मुलगी आहे आणि ती कोमल आहे नाही बाबा मी खूप कठीण आहे मी खूप कर्मठ आहे मी तुमच्यासाठी लढायला मागे पुढे पाहणार नाही जेव्हा मुंडे साहेब वारले आठवा तो दिवस चार जूनचा दगड पडत होते सगळ्यांच्या डोक्यावर पण मी धावत जाऊन माईक हातात घेतला जीवाची पर्वा केली नाही कोणाच्याही विषय विचार नाही केला विचार केला तो समाज चेंगरे अनेक जीव जातील याचा विचार केला तेव्हा मी मुंडे साहेबांची शपथ तुम्हाला दिली ती तुम्ही बाळल आता हे जे झालं ते तुमच्या जीवाला फार लागलेले मग तुम्ही जर असं जिवारी लावून घेणार असाल आणि असे रस्त्यावर जाणार असाल माझी शक्ती बनण्यापेक्षा जर अशा पावलांना उचलण्याचा प्रयत्न करणार असेल तर राजकारणाचे पुढचं काय पाऊल उचलायचं असा माझ्यासारख्यांना प्रश्न पडतो कारण माझ्या राजकारणामध्ये स्वार्थ नाही मला स्वतसाठी काही पाहिजे म्हणून मी करत नाही माझं आत्तापर्यंतचं राजकारण उद्देशासाठी होतं जेव्हा मला पद मिळालं तेव्हा मी गरिबांसाठी काम केलं जेव्हा नाही मिळालं तेव्हा मी ती गोष्ट अत्यंत हसत खेळत झेलली आणि सकारात्मकतेने पुढे गेली आणि हा पराभव काय हे राजकारण आहे राजकारणामध्ये असे वेळ येत असते मला माहिती आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारे डायरेक्ट एखाद्या व्यक्तीला एखाद्या वर्गाला एखाद्या वर्णाला हिन लेखून कधी प्रचार झाला नाही ते मनाला लागले ला ला तुमच्या जिवारी लागले मला मान्य आपल्याला वंचितांचा आवाज बनायचा आहे या संघर्षामध्ये आपल्याला त्या सगळ्यांना ताकद देणारी एक फौज बनायचा आहे असा जीव देऊन भाकणार नाही रे बाळांनो मग मी कसं काम करू मी तुम्हाला हात जोडून विनंती करते मी तुमच्याकडे येईल पण माझा पाय चुचलत नाही सांत्वनासाठी माझ्याकडे शब्द नाही मी येत आहे कृपा करून माझी शपथ आहे तुम्हाला मी साहेबांची शपथ घालून पाहिली पण माझी शपथ आहे तुम्हाला स्वतःच्या जीवाला काहीही करून घेऊ नका